मध्ये ज्याचा उल्लेख आहे, जे जे उल्लेख आहे त्याच्यामध्ये सगळे सोयरे आहेत, त्याच्यामध्ये रक्ताचे नाते आहेत, रक्त नाते आहेत, पितृसत्ताक पद्धतीने त्या सगळ्याचा त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे आणि ते नोटिफिकेशन जे आहे ते अंतिम करण्याची मागणी आहे. आलेल्या तक्रारी ज्या आहेत या तक्रारींची शहानिशा करून, छाननी करून सरकार लवकरच निर्णय घेईल.
नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलवर बाळासाहेब ठाकरे यांची सर्व माहिती आणि त्यांनी कशा प्रकारे आपल्या सभेत डायलॉग मारलेले आहेत तेही आपण बघणार आहोत. तर आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलवर एकच तो म्हणजेच किंग तो राजा शिवछत्रपती आणि त्याच्यानंतर बाळासाहेब ठाकरे. तर आपण जाणूया तर जातीवर आधारित आरक्षणाला विरोध हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी ठाकरे यांनी जातीवर आधारित आरक्षणाला ठामपणे विरोध केला आणि ते म्हणाले, जगात फक्त दोनच जाती आहेत, श्रीमंत श्रीमंत असतो आणि गरीब गरीब असतो. गरिबांना श्रीमंत बनवा पण श्रीमंतांना गरीब बनवू नका. या दोन जाती व्यतिरिक्त मी इतर कोणत्याही जातीवर विश्वास ठेवत नाही, असे बाळासाहेब ठाकरे बोलत होते. आणि बाळासाहेब ठाकरेंचं एकच वक्तव्य ते म्हणजेच की माझ्या हिंदू बांधवांनो आणि आणि भगिनींनो आणि मातांनो, म्हणजेच की त्यांना सर्वांना हिंदू समजत होते आणि दुसरा ही जातच नाही असंही त्यांना वाटत होते. आणि त्याच्यानंतरच भारतीय जनता पक्षाने भाजप मंडल आयोगाच्या आधारे जाती आधारित आरक्षणाला पाठिंबा दिला आणि नंतरच आरक्षणाला विरोध कर करणे हे शिवसेनेसाठी राजकीयदृष्ट्या आत्मघाती ठरले आणि असे ताकीद देण्यात आले होते की तरीही ठाकरे यांनी या मुद्द्यावर भाजपाला विरोध केला आणि जर भाजपाने जाती आधारित आरक्षणाला पाठिंबा दिला तर ते भाजपाविरुद्ध कारवाई करतील असेही सांगितले. हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं ओपन चॅलेंज होतं की हे अशा प्रकारे जर भाजप करत असेल तर ह्याला माझा बिलकुल आणि ठामपणे विरोध आहे असंही ते म्हणत होते. आणि याचमुळे त्यांचा छगन भुजबळ यांच्याशी सं संघर्ष झाला, जो ओबीसी होता, ज्यांनी त्याच्यानंतर शिवसेना सोडली, असं बाळासाहेब ठाकरे यांच्या भूमिकेवर बोलत होता. आणि बाळासाहेब ठाकरे ही साधेगिरी नव्हते, तर ते महाराष्ट्राचे वाघ होऊन गेले. तर मित्रांनो, आपण बघू शकता की बाळासाहेब ठाकरे यांची कारकिर्दी कशा प्रकारे होती. कुणी काही जर म्हणले तरी बाळासाहेब ठाकरे हे बाळासाहेब ठाकरेच होते. आणि कोणालाही काही जर वाटत असेल तर बाळासाहेब ठाकरे यांचं मन जिंकायला कोणाचंच हे नव्हतं की बाळासाहेब ठाकरे यांची रणनीतीच अशी होती की हिंदू समाजाला समोर नेऊन आपल्या हिंदू समाजाला कोणीही बोट दाखवण्याचा प्रयत्न नाही केला पाहिजे आणि हिंदू सम समाजामध्ये तेढ निर्माण निर्माण नाही झाली पाहिजे. सर्व धर्म एक पक्ष हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी केला. आणि त्याच्यानंतरच बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतरच uddhav thackeray यांच्या हातामध्ये आपली शिवसेना आली आणि त्याच्यानंतरच ते मुख्यमंत्री बनले, परंतु त्यांना सोडून सर्व आमदार पळून गेले. तर आपण बघू शकता, तर याच जागी बाळासाहेब ठाकरे असते तर असं काही न होता आपले हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्या महाराष्ट्रावर राज्य केले असते. तर यामुळेच आपला महाराष्ट्र मागे आहे, जो म्हणजेच की आपल्या मराठी माणसाच्या मागे नाही. चुकीच्या कामाला प्रोत्साहन देऊन बरोबरचे कामं सोडून देतात. तर हे चुकीचे कामं असून आपल्या हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांवर चालणारे जे पण नेते असतील त्यांनी आपली शिवसेना सोडायला नको होती. शिवसेना ही म्हणजेच की शिव शिवरायांचे मावळे, हे मावळे कट्टर पाहिजे, असे नाही की फितुरी करून पळून जायला पाहिजे. तर आपण बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारे आपल्या हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला सोडून किंवा त्यांच्या मुलाच्या शिवसेनेला सोडून सर्व आमदार पळून गेलेत आणि यांचाही तो दिवस येईल, तो म्हणजेच की ते पडतील. त्याच्यानंतरही आपण बघू शकता मित्रांनो, आपण आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलवर सर्व माहिती टाकणार आहोत आणि सर्व माहिती सांगणार आहोत. त्याकरिता आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा. धन्यवाद मित्रांनो आणि राम राम, जय श्रीराम मित्रांनो.